वक्फ बोर्ड कायदा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
वक्फ बोर्डाला 10 कोटीचा निधी दिलाय. असं वाटायला लागलंय की महाराष्ट्र शासनाने हिंदूला 10 कोटीचा निधी हे विष विष दिलंय, विष की तुम्ही पिऊन मरा. आज साखरपेठमध्ये एवढा मोठा आम्ही आज आंदोलन केलं, निलेश राणेंना आणलं, त्यांच्याच ह्याच्यातल्या शासनाचे आमदार आले, परंतु आज तिथं त्यांच्याच शासनाने आज त्यांना 10 कोटीचा निधी दिलाय. त्यांच्याच कार्यकाळामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातनं वक्फ बोर्ड रद्द करा म्हणून आंदोलन झाले, पण याचा दखल घेण्याच्या ऐवजी आज कुठंतरी त्यांनी 10 कोटीचा निधी हे त्यांना हत्यारं दिलेत की तू हत्यारासाठी पैसा दिला. आम्ही असं म्हणतो की हिंदूंचे गळे कापा, त्यांच्या जागा जमिनीवर कब्जे करा, हे निधी दिले आहे की शासनाला आम्ही सक्त ताकीद देतो की तुमची या वेळेला सीटं कमी आलेली आहेत. पुढे जर तुम्हाला जर महाराष्ट्र शासनाचं बसायचं असेल तर परत सत्तेत बसायचं असेल तत्काळमध्ये हा 10 कोटीचा निधी रद्द करा, अन्यथा सगळे हिंदू तुमच्या मतदानावर बहिष्कार टाकेल आणि नोटाला मतदान करेल. एवढंच मी सांगतो की तुम्ही आज हिंदूंच्या जखमीवर मीठ चोळले की आज आमच्या मंदिरात कितीतरी पैसा तुम्हाला जातो, अजिबात मशिदीतनं 1 रुपयाचा पैसा तुम्हाला येत नाही आहे, पण ते मशिदी मधनं येणारा पैसा तर येतच नाही, परत तुम्ही त्यांना वक्फ बोर्ड अजून बळकटी करण्यासाठी 10 कोटी देता, म्हणजे तुम्ही निर्लज्ज झालात. की आज तुम्हाला निर्लज्ज झालं की तुम्हाला किती किती चाटाची, किती त्यांची पायवी करायची हे कळालंय. आज उद्धव ठाकरे तर त्यांच्याकडे गेलायच, परंतु एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब, तुमच्याकडनं ही आशा नव्हती की तुम्ही आज हे आमच्यावर जखमीवर मीठ चोळताल. त्याबद्दल तुमचे जाहीर निषेध करतो आणि 10 कोटीचा निधी तत्काळमध्ये रद्द करावा ही हिंदू महासभेकडनं मी मागणी करतो. जय
राम. मी शिवराज गायकवाड. आज जे महाराष्ट्र शासनने वक्फ बोर्डासाठी 10 कोटी दिलं, वक्फ बोर्ड पुनर्जीवन करण्यासाठी, लोकांना, हिंदू लोकांवर अत्याचार करण्यासाठी ते निधी दिले असं मी समजतो. हिंदू समाज हा पोरका नसून अखंड हिंदू समाज जगात पसरलेला आहे. जर हिंदू एक झालं, जर तुम्हाला सरकार स्थापन करायचं कळणार नाही, आम्हाला हिंदूला तुम्ही न्याय देण्यासाठी का अन्याय करण्यासाठी वक्फ बोर्डला तुम्ही निधी दिला? एक तर आमचं आंदोलन चालू आहे, वक्फ बोर्ड कायदा, वक्फ बोर्ड हे रद्द व्हावं यासाठी आम्ही राज्य सरकारला, केंद्र सरकारला निवेदन दिलं. जर हे निधी मागं परत नाही घेतलं, आम्ही तीव्र आंदोलन करू, रस्ता रोको करू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.